Sajani Nabhat Nabh दाटून आले, कावरे मन हे झाले, तू येना साजणी. साजणी छळतो माझा हा मृदगंध, तुझ्या स्पर्शा समधुंद, तू येना साजणी. सळसळतो वारा, गार गार हा शारा.
तर जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये नाव trending AjayCreation. तर मित्रांनो आता तुम्ही प्रिव्ह्यू पाहिले, जबरदस्त एकदम केलं आहे आपण. तिथे आपण अलाइट मोशनमध्ये केलं आहे, अलाइट मोशन आणि capcut ॲप्लिकेशनमध्ये केलं आहे. capcut प्रो ॲप्लिकेशन काल तुम्हाला टेलिग्रामवरती दिलं आहे, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं. तिथं तुम्हाला आल capcut प्रो ॲप्लिकेशन आणि ते अलाइट मोशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. जस्ट तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर न्यू प्रिसेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रिसेटवरती क्लिक केल्यानंतर जो तुम्हाला हवाला बीटमार्कचा व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे तो तुम्ही सेट करून घ्यायचा आणि व्हिडिओला सपोर्ट करायचा सर्वांनी आणि कमेंट देखील करायचे आहे. इथं बघू शकता मी जे इथं काय करायचं तुम्हाला, इथं तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला की एक्सपोर्ट ऑडिओचं एक ऑप्शन भेटेल. इथं तुम्हाला एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे इथं. ओके, तर आपल्या व्हिडिओचा ऑडिओ होऊन जाईल. ओके, तर बघू शकता ते केल्यानंतर काय करायचं आहे, जसं मी ते इथं सॉन्गवरती क्लिक करून तुम्हाला झेंडाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्हाला इथं मी दिलेलं आहे ते आकडे तुम्हाला बघू शकता. तर बरोबर बरोबर एक सेकंदावरती बीट द्यायचे अशा प्रकारे. ओके, बरोबर द्यायचे, नंतर प्रॉब्लेम नको. दोन सेकंदावरती द्यायचं आहे. इथं बघू शकता मी तीन सेकंदावर दिलं आहे. इथं परत तुम्हाला चार सेकंदावर द्यायचे. चार सेकंद दिल्यानंतर बघू शकता ही पहिली बीट अशीच ठेवायची, पहिली बीट इथं असे अशा परत ठेवायचे. इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे कट केल्याबरोबर आपण इथं काय करायचं तुम्हाला फोटोच्या इथं लेअरवरती क्लिक करून फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जे तुम्हाला मी मटेरियलच्या फोल्डरमध्ये फोटो वगैरे प्रोव्हाइड केला असणार आहे ते तुम्ही ते सेट करून घ्यायचे. फोटो वगैरे मी ते सेट करून घेतो. तर जे माझ्यापाशी फोटो आहेत ते मी ते सेट करून घेतो. ओके, चार फोटो लागणार आहे. चार फोटोवरती क्लिक, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करा. ॲड ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर फोटो जो आपला असणार आहे त्याचं पहिल्या बीटपाशी वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथं इथं तुम्हाला सर्वात आधी क्रॉपिंग करून घ्यायचं आहे फोटो. ते फोटोला तर अशा प्रकारे बघू शकतो क्रॉप क्रॉप करून घ्यायचं आहे, तर ओके टच करून घ्यायचं आहे. परत काय करायचं तुम्हाला, परत काय करायचं इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं काय करायचं आहे तुम्हाला पुन्हा बॅक येऊन इथं काय करायचं आहे, बीट आपण जिथं दिलं आहे तिथं यायचं आहे, इथं कट करायचं आहे आणि इकडचा भाग अलीकडचा डेड मारून टाकायचा आहे. ओके, आणि याला तुम्हाला काय करायचं आहे, इथं छोटं करून घ्यायचं आहे आणि थोडं वरती घ्यायचं आहे. वरती केल्यानंतर ह्या फोटोला देखील मी क्रॉप करून घेतो. आता काही वेळेस इमेजेस मागे पुढं होतील तेवढं ॲडजस्ट करून घ्या, कारण का मी आमच्या रानात आहे ते व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. ओके, शेजाऱ्यांच्या, तर तुम्हाला पक्ष्यांच्या वगैरे आवाज आला तर सम समजून घ्या. इथे मी एक पॉईंटवरती क्लिक केलं आणि त्याच्याबरोबर वाढवलेलं आहे. वाढवल्यानंतर काय करायचं आहे, इथं मी बघू शकता इथं सेट करून घेतलेलं आहे. ओके, तर इथं मी तर बघू शकता अशा प्रकारे. आणि अजूनही कमेंट क्लिक करून टाकून घ्या. ओके, तर बघू शकता. ओके, तर प्रॉपर बघू शकता आपण असं केल्यानंतर काय करायचं आहे, मी तर क्रॉप व्यवस्थित अशा प्रकारे करून घेतो. केल्यानंतर याला इफेक्ट लावायचा. इफेक्ट लावण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. मी बॅक येतो, व्ही पी एन कनेक्ट माझं ऑलरेडी केलेलं आहे. मी ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, तुम्ही कनेक्ट करून घ्यायचं. कनेक्ट करता येत नसेल टेलिग्राम चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही बघून घ्यायचं आहे. बघून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं पहिल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि इथं ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं. जसं तुम्हाला मी इफेक्ट सांगेन तसं तुम्ही ॲड करून घ्यायचं, म्हणजे कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट बसेल हे तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, तर आता बघून घ्यायचं आहे, इंच ऑप्शनवरती क्लिक क्लिक करून घ्यायचं आहे. इंच ऑप्शनमध्ये हा नवीन प्रो जो जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती इथं दाखवलेलं आहे, तुम्ही काय अडचण नाही. ओके, परत एक पॉईंट इथं वाढवायचे आहे, परत नाही तर तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं, पुन्हा तोच इफेक्ट आहे तो इकडे ॲड करून घ्यायचा, पॉईंट वाढवून घ्यायचं, ओकेवर टच करून घ्यायचं आहे. ओकेवर टच केल्यानंतर पुढच्या फोटोवरती यायचं आहे. आता इथं फक्त तुम्हाला कार्डचे इफेक्ट भेटतील. ओके, पहिला आहे कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, three D card four add करून ओकेवरती टच करून घ्यायचं आहे. ओकेवर टच केल्यानंतर दुसरा ह्याच्यावरती यायचं आहे, इथं तुम्हाला चेंजेस भेटणार आहे. इथं तुम्हाला सर्वातच इंच ऑप्शनवरती क्लिक करून जो हा नवीन इफेक्ट आलेला आहे बघू शकता, तो मी इथं पॉईंट वाढवून घ्यायचं आहे. परत कॉम्बोवरती क्लिक करून हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर बघू शकता की अशा पद्धतीने झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या इफेक्टवरती यायचं आहे. आणि नंतर क-, तुम्हाला कॉम्बोवरती थ्री डी कार्ड थ्री भेटेल. Three D card पे थ्री बे थ्री भेटल्यानंतर इथं तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा व्हिडिओ. हा माझा ऑलरेडी एक्सपोर्ट आहे, मी काय एक्सपोर्ट करणार तुम्ही करून घ्या. परत तुम्हाला काय करायचं आहे, अल अलर्ट मोशन ॲप्लिकेशन लागणार, टेलिग्रामवरती मिळून जाईल, पेन मशीनमध्ये मिळून जाईल. ओके, तर ओपन करून घ्यायचं. त्यात तुम्हाला डे एक डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्टची लिंक आणि बिस बिटमार्कची लिंक दिलेली असणार आहे, ती फक्त बिटमार्कची लिंक ओपन करून घ्यायचं आहे.
ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून तुम्हाला साऊंड जे मी दिला असणार आहे मटेरियलच्या फोल्डरमध्ये साऊंड इथे ॲड करून घ्यायचा. आता मी तो ऑलरेडी मी मगाशी लावून घेतलेला आहे, तुम्ही फक्त ॲड करून घ्यायचं. इथं तुम्हाला इथं सर्व मी तुम्हाला इथं लावून दिलेलं आहे. ओके, फक्त तुम्हाला इथं हे करून घ्यायचं. इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी माझं स्वतःच इथे फोटो ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे प्रत्येक बीटमध्ये करता येत नसेल तर फोटोवरती अशा प्रकारे मी इथं काय करतो ते इमेजवरती क्लिक करतो आणि तुम्हाला बघू शकता फोटो एक ॲड करून धावतो. इथं फॉर एक्झाम्पल इथं हा फोटो मी ॲड केलेला आहे. इथं काय करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करून बिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं फोटोला सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि इथं खाली घ्यायचं आहे. जो आपण इथं टेक्स्ट वगैरे दिलेला आहे त्या टेक्स्टच्या खाली फोटोला ॲड करून घ्यायचं आहे. तर जो आपला टेक्स्ट वगैरे असणार आहे त्या टेक्स्टच्या इथं खाली शॅडो पेन जे आहे तिथं ॲड करून घ्यायचं आहे. तर आता मी हा फोटो डिलीट करणार आहे. तर तुम्ही सेट करून घ्यायचं आहे प्रॉपर. सेट केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, सेट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक निघून यायचं आहे. सॉरी बॅक नाही, बॅक नाही, ओपन करून घ्यायचं आहे. तर रानात व्हिडिओ करून रेकॉर्ड करायला माझं मा काय मलाच काय कळण झाले, थोडं वार देखील आहे समजून घ्या. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इथं तुम्हाला कॅपकटमध्ये जायचं आहे. जे कॅपकटमध्ये गेल्यानंतर कॅपकटमध्ये गेल्यानंतर काय करायचं तुम्हाला, कॅपकटमध्ये जेव्हा आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा बीटपाशी, पहिल्या बीटपाशी ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे दोन पॉईंट तर तुम्हाला बघू शकता थोडं इथं बरोबर इथं वाढवून घ्यायचं, कट करून घ्यायचं. या ऑप्शनचे यूज करून तुम्हाला इथं वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे बरोबर इथं बघू शकता इथं तुम्हाला चेंज होतं आहे का, ओके होतो या. तर इथं मी हलकासा बॅक येतो. तर तुम्हाला इथं डबल बीट दिले असेल तिथं कट करा. कट केल्यानंतर हे देखील लॉंग प्रेस करून तुम्हाला जे टेक्स्ट मी दिलेले आहे मित्रांनो तर टेक्स्टच्या इथं खाली मी तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी पटापट खाली करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर टेक्स्ट आहे तर टेक्स्ट मी खाली इथं ॲड करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता पुन्हा बॅक येतो मी. बॅक आल्यानंतर तुम्हाला सेक इफेक्टचा एक लिंक दिली असेल तर आता तुम्हाला काय करायचं आहे, त्यात तुम्हाला बघू शकता दो दोन नंबरचा इफेक्ट असणार तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी इफेक्ट कॉपी फक्त करून घेतलेला आहे. तर केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर तर बघू शकता जो इथं तुम्हाला दोन मोठे इमेज भेटतील चौदा पॉईंट एकवीस आणि इथं तुम्हाला अठरा पॉईंट पाच पाशी एक सेकंदापाशी. आता इथून पुढे एक एक फोटो सोडायचे आणि एकाड एकाड फोटोला फक्त इफेक्ट हा पेस्ट करून द्यायचा आहे. तर पेस्ट केलेला एकाड एकाड फक्त इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. ओके, जेणेकरून आपला व्हिडिओ एक जबरदस्त ॲट्रॅक्ट दिसून जाईल. लास्टला पेस्ट मारून काय करायचं आहे, इथं तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथं बघू शकता वरती सर्च बार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फेड इन, इथं कुठे गेला फेड इन फेड आउट इथं सिलेक्ट करून घेतो मी. इथं पहिल्या फोटोवरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून इफेक्ट सोडून घ्यायचा आहे. बॅक येतो मी. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, तो जो एक नंबरचा इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. आणि सर्वांनी व्हिडिओला कमेंट करा, सपोर्ट आहे तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट हवा आहे. ओके, तर जे इफेक्ट मी सोडायला सांगितलेले एकाड एकाड त्याला फक्त इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे लास्टपर्यंत. तर मी लास्टपर्यंत चला तर हा इफेक्ट अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर व्हिडिओ को सेव्ह करण्यासाठी काय करायचं, तर कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे. रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा तो कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.